सर नमस्कार मी शरद देशपांडे सचिव जिल्हा विजय सहा प्राधिकरण आज दिव्यांग आयुक्तालयातर्फे जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा या ठिकाणी सुरू आहेत अतिशय नियोजन सुंदर आहे दिव्यांग हे सुद्धा आपल्या मुलासारखे चांगले करू शकतात समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्यांना पण आणलं पाहिजे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही सर्व मंडळी करत जातात आहे समाज कल्याण विभाग असू द्या क्रीडा मंत्रालय असू द्या किंवा मग आमच्या औलवर सभा सर्व अधिकारी आहेत सर्व शिक्षक लोक आहेत त्यांचा खरंच कौतुक करण्यासारखं आहे तर तुमच्या जा माध्यमातून जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी मिळेल तर लोकांमध्ये सर्व ही भावना निर्माण होईल की दिवंगी आपल्या सोबतच हो। आहे धन्यवाद सर उद्या इथं म्हणून शंकरराव चौहानला शंकरराव चौहान सभागृहाच्या सांस्कृतिक स्पर्धा आहेत त्या स्पर्धेचा जास्त लोकांनी आनंद घ्यावा तेव्हा त्या कार्यक्रम कसा बघण्यापेक्षा त्यांना प्रोत्साहन देण्याकरता तुमची एक पाठीवरची थाप त्यांना बळ दिली जगण्याचं त्याकरता समाजातल्या सर्व स्तरावरील लोकांनी तिथे हजर राहावं असं मी सांगणार आहोत दिव्यांगाने मी हेच माहिती देतो की जन्म कसा गावा हे का आपल्या हातात नाही पण आता आपला जन्म मिळाला आहे तर आपण सगळ्याच्या बरोबर हो। आहोत असं समजून थोर नेऊन नाही बालभोनी मनामध्ये आपण इतर वृक्ष वेगळ्या आहोत अशी भावना बालमोणी आणि आपण सगळ्यांनी समाजानं आणि मुलांनी सगळ्यांनी मिळून जर आपण प्रयत्न केले तर हे आपल्यासोबत काम करू शकतात धन्यवाद आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा आयोजित केलेली आहेत यामध्ये नांदेड जिल्ह्यात पंच्याहत्तर दिव्यांगांच्या शाळा आहेत साधारणतः साडेसातशे विद्यार्थ्यांचा या दिव्यांग क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग आहे आज ही क्रीडा स्पर्धा प्रवर्गनिहाय चार प्रवर्ग जे आहेत अंध मतिमंद मुखबधीर आणि अस्थिव्यंग ह्या चार प्रवर्गाच्या क्रीडा स्पर्धा इथे होणार आहेत दिवसभर ह्या क्रीडा स्पर्धा इथे चालू आहेतच दरवर्षीच्या यावेळेस तिथे पोलीस भरती असल्यामुळे ते ग्राउंड उपलब्ध झालं नाही सायन्स कॉलेजचं ग्राउंड जे आहे ते शिंदे सरांनी आमच्या एका विनंतीवर त्यांनी हे ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून दिले शिंदे सरांची धन्यवाद सर, सांस्कृतिक स्पर्धा 20 सांस्कृति जे आहेत सांस्कृतिक कार्यक्रम हे उद्या वीस जानेवारी दोन हजार सव्वीसला शंकरराव चव्हाण सभागृहामध्ये आहेत माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे सगळ्यांना की उद्याच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा सर बाहेर जिल्ह्यातून जे शाळा आलेल्या आहेत विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता काय सुविधा तुम्ही सर आपल्या सोळा तालुक्यातूनही सर्व शाळा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था माहेश्वरी भवन या ठिकाणी केलेले आहेत जे आहेत त्यांनी त्यांनी स्वतःहून आम्हाला ती सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या जिल्हास्तरीय या क्रीडा स्पर्धा जे आहेत ते सगळ्यात आधी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आपण ज्या क्रीडा स्पर्धा आणि जे सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहेत त्या सगळ्यांना मी आधी दिव्यांग दिनाच्या शुभेच्छा देतो आणि यासोबतच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कवली मॅडम यासोबत नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दि दि राहुल सर आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन या संपूर्ण या दिव्यांगांच्या क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सहभागी सा आहे आणि त्यांच्या पाठीशी आहे दिव्यांग विद्यार्थ्यांना समाजामध्ये मुख्य प्रवास येण्यासाठी त्यांना संधी उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे आणि ती संधी या दिव्यांग वि कल्याण विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण दिव्यांग विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जात आहे जेणेकरून भविष्यामध्ये हे विद्यार्थी या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांचं नाव लौकिक करतील ही या ठिकाणी अपेक्षा बाळगतो धन्यवाद